सर्वांना. श्री स्वामी समर्थ. झाले की जेवण दुपारचे? दुपारचे जेवण झाले की सर्वांचे? काय चाललंय? नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. दुपारची जेवण झाली का सर्वांची? ब्लाऊज लावतेच. आज ब्लाऊज कटिंग नव्हतं करा म्हणून आज ब्लाऊज वगैरे शिवलं नाही. थोडं असंच काम करत होते, किचकट किचकट काम होते, ते काम करत होते. श्री स्वामी समर्थ. झाले का दुपारचे जेवण? ब्लाऊज लावते. श्री स्वामी समर्थ. झाले का दुपारचे जेवण? आज मशीनवर जास्त काम नाही केलं, थोडंसं शिलाई वगैरेचे ब्लाऊज काम होतं तेच केलं. किचकट किचकट. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले का दुपारचे जेवण? ब्लाऊज लावते. एकच ब्लाऊज आहे, कंप्लीट केला त्याला हुक लावून कंप्लीट करते इस्त्री वगैरे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले का दुपारचे जेवण? माझं झालंय दुपारचं जेवण, माझं झालंय. आज जेवणामध्ये भेंडी बनवली होती, भेंडीची भाजी चपाती. तर आज मी माझ्या टायटलवर टाकलं, माझी स्वामी समर्थांची म्हणजे सेवा करताना त्याची दुसरी प्रचिती मला कशी आली. मी कालच्या ह्याच्यात सांगितलं होतं मला, म्हणजे मी स्वामी सेवेत कशी आली. पहिली प्रचिती मला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आलेली. मी पहिले म्हणजे कालच्या भागात सांगितलं होतं. आणि आज मी माझी दुसरी प्रचिती सांगणार आहे.
दुसरी प्रचिती मला कशी आली आणि केव्हा आली ते मी सांगणार आहे. दुसरी प्रचिती मी म्हणजे त्यावेळेस मी काही हे नाही केलं, नव्हतं केलं काहीच. जे मागच्या कालच्या भागात सांगितलं होतं की मी तारक मंत्राचे 21 दिवसाचे हे केलेलं. 21 दिवसाचे हाय 21 दिवसाचं गुरुच्या सॉरी तारक मंत्राचं सेवा केली होती. त्याच्यात मला प्रचिती आली गुरु त्याच्या वेळेस गुरु पौर्णिमेच्या दिवशी. मेघाताई नमस्कार, हाय. नवीन आहात का ताई तुम्ही? कुठून बघताय तुम्ही व्हिडिओ? तर मी आज जी दुसरी सांगते, दुसरी प्रचिती सांगते. अफसान नमस्कार, हाय हाय ताई. गणेश हाय, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर मी आज करू का सुरुवात? दुसरी प्रचिती मला कशी आली त्याची मी सुरुवात करते. उमा ताई नमस्कार. नमस्कार ताई, कुठून आहात तुम्ही? कुठून बघतात? आमचे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला? कॉमेडी चॅनल आहे आमचं. कॉमेडी चॅनल आहे, आवडतात का? Ashwini Somoshi म्हणून कॉमेडी चॅनल आहे. कसे वाटतात व्हिडिओ आमचे तुम्हाला? जरा भूक लावते त्यासाठी मी तर करते सुरुवात.
नमस्कार. करायची मी सुरुवात करते. माझी दुसरी प्रचिती कशी आली मी तुम्हाला सांगते. मी दुसऱ्या प्रचितीला म्हणजे काही मी स्वामींना असं म्हणजे त्यावेळेस पण पहिली प्रचिती आली त्यावेळेस सुद्धा मी जास्त विश्वासाने काही करत नव्हते. ओ, शिर्डीवरून आहेत का तुम्ही? धन्यवाद ताई. शिर्डी माझे माहेर रामपूर आहे. आम्ही जात राहतो शिर्डीला. शिर्डीला म्हणजे आणि कोपरगावला गेल्याच्या नंतर माझी चुलती राहते कोपरगावला, जात राहतो तिथून आम्ही. सुभाष भाऊ नमस्कार. नमस्कार सुभाष भाऊ. झाले का तुमचे जेवण सुभाष भाऊ? उमाताई झाले का? झाले का जेवण तुमचे? आम्ही जुन्नर, आमचं म्हणजे महाराष्ट्राचेच आहोत आम्ही. हो चालेल. हो, आम्ही महाराष्ट्राचेच आहोत आम्ही. मी कर्नाटकहून बोलते तुमच्या संग आता. आता सध्या मी कर्नाटकमध्ये आहे. जुन्नर आमचं गाव आहे, तालुका जुन्नर गाव आहे आमचं. आता सध्या आम्ही मिस्टरांचा जॉब इकडे आहे कर्नाटकला, त्यासाठी आम्ही इकडे आहे. आणि सर्वांनी ताई तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. खूप छान वाटलं. एवढ्या लांबून आमचे व्हिडिओ बघतात आणि लाईव्हलाही आल्या. ताई तुम्ही शिर्डी जात असाल ना साईबाबाला? कालच आमच्या शेजारच्या गावातली पालखी गेली, म्हणजे जुन्नरवरून एक पालखी गेली होती. 1 तारखेला निघाले होते आणि काल पोचले तिथं. आज तिथं म्हणजे कार्यक्रम आहे गावाला जुन्नरला.
आता आम्ही बरेच दिवस झाला आलो नाही. मुलगी छोटी असताना म्हणजे आलो होतो. माझी मुलगी आता तरी 5 वर्ष झाले आम्ही आलो नाही शिर्डीला. 5 नाही 4 वर्ष झाले तरी शिर्डीला गेलो नाही. आता वेळेस गेलो का नक्की जाऊ, माहेरी गेलो. संतोष भाऊ नमस्कार. दाजींना पण नमस्कार घातला त्यांना, त्यांनी पण तिकडनं घातलंय. हो झाले असेल दाजींचे जेवण. दादांचे व्हिडिओ आज काही आलेच नाही वाटतं. हो झाले जेवण. हो त्यांचे जेवण झाले बघा, ते रिप्लाय देत आहे. सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. खूप छान वाटलं. भरपूर लोक दररोजच नवीन नवीन लोक येत राहतात. आता आपली फॅमिली मोठी होत चालली. हा गुड आफ्टरनून, शुभ दुपार सर्वांना. शुभ दुपार सर्वांना. झाले की दुपारचे सर्वांचे जेवण? संध्याकाळ 7:30 वाजता सुद्धा लाईव्ह असते आमची. आज संध्याकाळी 7:30च्या लाईव्ह. मिस्टर तिकडनं म्हणताय नारायण भाऊ शुभ दुपार. नारायण भाऊंनी पाठवले गुड आफ्टरनून पाठवले. शुभ दुपार त्यांना. आमचे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला नारायण भाऊ? दीदी ते स्माइल केले बघ तुला, साहेब म्हटलीस ना तू. माझी बहीण आले. झालं की जेवण?
मी माझी आता भरपूर टाइम झाला, 10 मिनटं झाले आपल्याला लाईव्ह येऊन. मी सुरुवात करते. म्हणजे छोटीशी आहे, माझा अनुभव, छोटासा अनुभव आहे दुसरा. आणि म्हणजे मला त्याच्यानंतर भरपूर प्रचिती येत गेलेले आहे. मी सेवा करत राहिले तशी. आणि सध्या त्यावेळेस काय मी सेवा नव्हते करत. दुसऱ्या प्रचितीच्या वेळेस म्हणजे कशी आली ती मी तुम्हाला सांगते. मिस्टरांचे 11 गुरुवारचं, 11 गुरुवार त्यांनी चालू केले होते. म्हणजे 11 गुरुवारी पूर्ण स्वामी चरित्र पारायण म्हणजे त्याचं चालू केलं होतं. दर गुरुवारी ते सकाळी उठून असे ते स्वामींचा फोटो वगैरे मांडून, फुलं वगैरे सर्व ठेवून मग ते पूर्ण चरित्र वाचायचे स्वामींचं, तारक मंत्र 11व्या माळ जप अशी त्यांची सेवा चालू होती त्यावेळेस. आणि त्यावेळेसच मी म्हणजे मी जॉब करत होते त्यावेळेस. आणि मी असंच पहिल्याच दिवशी मी त्यांनी अशी पूजा मांडली आणि मी त्यावेळेस असेच पाया पडले. ते पाया पडून मी म्हटलं बघू आता ह्यावेळेस मशीन तर म्हणजे त्यावेळेस काय मी मशीन नवीनच घेतली होती. मशीन नवीन घेतल्यामुळं काय इथं कोणाला माहीत नव्हतं असं म्हणजे ब्लाऊज वगैरे मी शिवते म्हणून. फक्त साईटला आणि साईटलाच माहीत होतं, जेवढ्या आम्ही राहतो तेवढ्याच एरियामध्ये माहीत होतं काय ब्लाऊज शिवते म्हणून मी. तर त्याच्यानंतर मग त्याच दिवशी मी म्हटलं आता बघू ह्यावेळेस स्वामींना, म्हणजे मी स्वामींसंग बोलले, बघू म्हटलं तुमचा चमत्कार कसा होतो म्हणून. यावेळेस मी मशीन घेतली, पण कपडे वगैरे येतात का नाही शिवायला. हो, माझे झाले जेवण. माझं झालं दीदी जेवण. त्यावेळेस असंच मी म्हटलेलं आणि त्याच गुरुवारी म्हणजे ब्लाऊज आले, 2-3 असे ब्लाऊज आले. आणि एकाच महिन्यात त्यावेळेस जॉब करून मला म्हणजे करायचं म्हटल्यावर, ब्लाऊज वगैरे शिवायचे म्हटल्यावर मला जरा हे व्हायचं. पण मुलींचं आवरून द्यायचं, मिस्टरांचा डब्बा, माझा डबा वगैरे सगळं करून मला म्हणजे थोडंसं अवघडच होतं. तरी त्यावेळेस महिन्यात मी जॉब करून मी ब्लाऊज 5,000चे ब्लाऊज मी 5 ते 6 हजाराचे ब्लाऊज मी घरात शिवायचे. म्हणजे माझे अस्तर वगैरे सोडून सगळं त्याच्यातला खर्च पूर्ण काढून माझे हे झाले ते 5,000 रुपये माझ्याजवळ असे मला भेटले होते. तेव्हा सुद्धा मी मिस्टरांना म्हटलं, माझं म्हणजे हे नव्हतं. आणि त्यावेळेस म्हटलं एक म्हणजे 1 तारखेला मी असे बोललेले, 1 तारखेला त्यावेळेस गुरुवार होतं, कुठला महिना मला आठवत नाही, पण गुरुवार होता, त्यावेळेसच मी बोलले होते.
तेव्हा हे म्हटले, तू जास्त तुला करायचं नसेल तर करू नको, पण असं हे नको करी जाऊ, अंत नको बाजू स्वामींचा. पण म्हटलं नाही, तसं काही नाही. आणि त्यावेळेस मला अनुभव आलेला, म्हणजे प्रचिती त्यावेळेस झाली. मग त्याच्यानंतर मी म्हणजे स्वामी आणि स्वामी सेवेत अशी म्हणजे थोडं थोडं जास्त पण आहे. आणि एक प्रचिती अशी माझी आत्ता म्हणजे जास्तीच म्हणजे मनापासून जी सेवा करायला लागली ते आत्ता याच्यापासून, म्हणजे त्याच्या पहिले करत होते, मनापासूनच करत होते, पण जास्त असा जीव गुंतला त्यांच्यामध्ये असं कधी, तर आता ह्या डिसेंबर दत्त जयंतीपासून जास्त असं म्हणजे आता असं वाटतं काही करायचं तर स्वामींना विचारूनच करायचं. आणि याच्या पुढेही आणि याच्या म्हणजे पहिले आता मी केलं तर अजून पुढेही करायचं तर स्वामींना विचारूनच करायचं. आणि मी तेही सांगणार आहे, मला दत्त जयंतीच्या वेळेस म्हणजे कसं स्वामींना हे दाखवलं. नंतर माझी ही छोट म्हणजे दुसरी प्रचिती माझी ही न सेवा करता मला अशी प्रचिती म्हणजे स्वामींनी हे त्यांची लीला दाखवलेली मला. का खरंच म्हणजे म्हणतात ना ते का स्वामी म्हणतात हम गए नाही हम हे, तशीच म्हणजे खरंच स्वामी आहे, आपल्या जवळच आहे स्वामी, पण आपल्याला ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये कधी ना कधी असं म्हणजे हे दाखवतात. तेव्हा आम्ही भरपूर जणांनी म्हणजे असं काही काही दाखव हे करतात बघा युट्यूबला का असे त्रास होतोय तसं आम्ही त्यांना सुद्धा सांगत राहतो, स्वामी सेवा करा, खूप छान वाटतं. आणि मी माझ्या फॅमिलीला आता युट्यूब फॅमिलीला सुद्धा सांगते का स्वामी सेवा करा, खूप छान वाटेल. पहिले तुम्हाला हे वाटेल, पण जसं जसं तुम्ही त्यात उतरत जाशाल तसं तसं मनालाही खूप छान वाटतं. आणि आपल्याला फळाची अपेक्षा न करता जर केली ना खरंच हे होतं. आणि मला तर खूप असं आता मी दोनच सांगितल्या, काल एक सांगितली, आज एक माझी प्रचिती सांगितली. आता मी उद्या परत एक प्रचिती सांगेन. आपला व्हिडिओ खूप मोठा होत जातो मग. हो नमस्कार, तुम्हालाही नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठनं बघता आमचे व्हिडिओ बघतात का? कॉमेडी व्हिडिओ आहेत ताई आमचे, कॉमेडी व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडतात का? ब्लाऊजला जरा हुक वगैरे हुक लावते, खूप जाड झाले ते. दुपारची जेवण झाली ताई तुमची? ताई भाऊ झाले तुमचं जेवण दुपारचं?
कसं काय वाटतात आमचे व्हिडिओ? आमचे व्हिडिओ कसं काय वाटतात? आवडतात तुम्हाला? कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. चला तर मग परत 7:30 वाजता आपल्याला लाईव्ह यायचं आहे. 7:30 वाजता नक्की सर्वांनी या. 7:30 वाजता मिस्टरांची आणि माझी दोघे असतो आम्ही लाईव्हला. दोघे आम्ही लाईव्हला असतो. नक्की संध्याकाळची 7:30ची लाईव्ह बघा. 7:30 फिक्स टाइम असतो आपला लाईव्हला यायचा आहे. 7:30 वाजता आज मिस्टर काहीतरी सांगणार वाटतं. चला तर मग बाय. सर्वांना शुभ शुभ दुपार.